नमस्कार सोलापूरकरांनो, आज सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघासाठी मतदान सकाळी सात वाजल्यापासून उत्साहात सुरू आहे. आज Lokpravah media S C S Chandak polytechnic येथील शहर उत्तर मतदारसंघातील बूथवर आलेला आहे. या ठिकाणी यशोधन शिंदे हे मतदार आपला मतदानाचा हक्क बजावून आलेले आहेत. काय सांगताल सर याबद्दल आपण?
मी सांगेन की मी माझ्या परिवारासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि तुम्ही देखील इथं येऊन लोकशाहीचा उत्साह पूर्णपणे मतदान करावे, शंभर टक्के मतदान करा, हेच मी सांगेन सगळ्यांना.
मी Raja Davane, Republican Party of इंडियाचा जिल्हा उपाध्यक्ष आठवले गटाचा. मी, माझी पत्नी, माझा मुलगा, मुलगी यांनी यांनी आम्ही मिळून आमच्या कुटुंबाचं जे राष्ट्रीय काम आहे ते मतदान आम्ही केलेलं आहे. तुम्ही पण मतदानाचा हक्क बजावावा ही माझी विनंती आहे आणि तुम्ही जागृत आहात असं सर्व जनतेला दाखवा. तुम्ही जिवंत आहे असं मतदान केल्यानंतर शासनाला कळणार आहे की तुम्ही जिवंत आहात आणि मतदानाचा हक्क तुम्ही सोडू नका, मतदान करा, ही अशी माझी तुम्हाला नम्रतेची कळकळीची विनंती आहे.
मी प्रतिमा दावणे, मी मतदान केलं आहे. तुम्हीही मतदान करा आणि लोकशाहीचा अधिकार गाजवा.
नमस्कार, सप्रेम जय भीम सर्वांना. दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर उत्तर मतदारसंघामध्ये मी माझ्या पत्नीसह आता या ठिकाणी मतदान केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्याला घटना दिलेली आहे आणि त्या घटनेच्या मा माध्यमातून आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आणि हक्क बजावणं बजावणे हे सर्वांचं कर्तव्य आहे व ते कर्तव्य आम्ही पार पाडण्यासाठी या ठिकाणी आलो आणि आम्ही ते कर्तव्य पार पाडलेलं आहे. माझं सर्वांनाच आवाहन आहे की सर्वांनी हा पवित्र मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या या लोकशाहीला बळकटी आणण्यास सह सहभाग द्यावा, कारण जोपर्यंत आपण मतदान करत नाही तोपर्यंत या लोकशाही बळकट होणार नाही, कारण या मतदानामुळे ही लोकशाही जिवंत राहणार आहे. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो जी घटना आपल्याला दिलेली आहे त्या घटनामध्ये जो अधिकार आपल्याला दिलेला आहे, जो व्यक्ती स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे तो अधिकार बजावण्याचं काम या मतदानाच्या माध्यमातून होत असतं. म्हणून आपण सर्वांना या या माध्यमातून मी आवाहन करतो की सर्वांनी आपलं मतदान, आपला मतदानाचा हक्क बजावावा.